तिलारी गारगोटी मार्गावरील तिलारी घाटात संरक्षक भिंत खचल्याने धोका ओळखून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी येथील एसटीसह इतर वाहतूक बंद केली होती. पण आता भिंतीचे काम पूर्ण झाले असून एसटी वाहतूक सुरू करण्यास कोणतीच अडचण नसल्याचे पत्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता इफ्तिकार मुल्ला यांनी विभाग नियंत्रक, राज्य परिवहन मंडळ, कोल्हापूरला कळविल्याने लवकरच एसटी वाहतूक सुरू होणार आहे. तिलारी घाट गोव्याला जाण्यासाठी जवळचा मार्ग असून या मार्गावरून मोठी वर्दळ होती. घाटाखालील प्रवाशी हे शिक्षण, आरोग्य व इतर बाबतीत बेळगाव व गडहिंग्लज, कोल्हापूरला ये जा करतात, पण संरक्षक भिंत खचल्याने हा घाट वाहतुकीसाठी धोकादायक असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर या मार्गावरील वाहतूक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बंद केली होती. पण सार्वजनिक बांधकाम विभागाने अथक प्रयत्न करून संरक्षक भिंतीचे काम पूर्ण केले आहे. तसे पत्रही त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्य परिवहन मंडळ कोल्हापूरला दिले आहे. तिलारी घाट रस्ता बंद झाल्याने होत असलेली गैरसोय लक्षात घेऊन आमदार शिवाजी पाटील यांनी सातत्याने त्याचा पाठपुरावा केला. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागानेही घाटातील काम अग्रक्रमाने पूर्ण केले आहे. त्यामुळे घाटातून दोडामार्ग एसटी पूर्ववत सुरू करून प्रवाशांना दिलासा द्यावा, अशी मागणीचे निवेदन आमदार पाटील यांनी विभाग नियंत्रकांना दिले आहे. यावेळी भाजपाचे लक्ष्मण गावडे, जिल्हा उपाध्यक्ष अंकुश गवस, अंकुश गावडे, विजयकुमार दळवी उपस्थित होते.